श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, राधे कृष्ण. रांगोळीमध्ये श्रीकृष्णाची अशी विविध नावे रेखाटली आहेत. यावरून तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज ही रांगोळी का? तर आज आपल्या लाडक्या श्रीचा बड्डे आहे. हा व्हिडिओ आहे स्वामींच्या पुण्यतिथी दिवशीचा. तर स्वामींची पुण्यतिथी होती आणि म्हणूनच म्हटलं श्रीचा बड्डे थोडासा वेगळा करू, कारण स्वामींच्याच कृपा आशीर्वादानं ती आमच्या घरी जन्माला आली आहे. म्हणून म्हटलं की थोडंसं वेगळं काहीतरी करू. अशातच आमच्या शेजारच्या ताई म्हटल्या की हिच्या बड्डेला आपण सत्संग ठेवला तर खूपच छान होईल. मलाही ही आयडिया खूप आवडली, म्हणून म्हटलं की आपल्या घरी सत्संग ठेवू. इस्कॉनचे जे देवकीनंदन स्वामीजी आहेत त्यांनाही हे आम्ही कल्पना सांगितली, तेव्हा ते स्वतःहून म्हटले की मीही तुमच्या या कार्यक्रमासाठी हजेरी लावेन. सहसा ते कुणाच्याही घरी जात नाहीत, पण त्यांनी प्रथमच असं म्हटलं होतं की मी तुमच्या घरी येईन. मलाही खूप आनंद झाला होता की देवकीनंदन प्रभूजींचा आशीर्वाद माझ्या श्रीला भेटणार होता. देवकीनंदन प्रभूजी ज्यावेळी घरी आले त्यावेळी त्यांनी ह्या रांगोळीचं भरभरून कौतुक केले. त्यांनी असंही म्हटलं की मी बऱ्याच ठिकाणी सत्संगसाठी गेलो होतो, पण इतकी सुंदर आणि रेखीव रांगोळी कुठेच पाहिली नाही. त्यांचं हे कौतुक मलाही ख खरंच मन भारावून टाकणारं होतं. खरं तर मी सहज अशी रेखाटली होती न ठरवता, पण रांगोळी खूपच छान होती. कितीतरी भक्तजन माझ्या घरी आले होते, तेही म्हणत होते, ताई तुम्ही खूपच छान रांगोळी काढली, तुमच्या हातामध्ये कला आहे. खरं तर ही सगळी प्रभूंचीच इच्छा आहे की माझ्या हातामध्ये प्रभूंनी कला दिली आहे. खरं तर हे स्वामीजी आमच्या घरी आल्यानंतर त्यांनी भगवद्गीतेचे खूप छान असे काही काही घटक सांगितले. त्यामध्ये प्रवचनामध्ये त्यांनी मोह, माया आणि यामध्ये माणूस कसा अडकून जातो, प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी धडपड करत असतो, आयुष्यातील कितीतरी गोष्टी तो विसरून जातो आणि जे नको आहे, जे मोहजाल आहे त्याच्या पाठीमागं धावत असतो. ते धावता धावता तो इतका थकून जातो, एक दिवस तो जसा आला तसा निघूनही जातो. रिकाम्या हाताने माणूस येतो, रिकाम्या हाताने निघून जातो, पण आयुष्यभर मात्र तो संपत्तीच्याच पाठीमागं लागलेला असतो, म्हणजेच मोहजाल ह्याच्या पाठीमागं लागलेला असतो. खरं तर ही संपत्ती आपली नाहीच आहे, आज आपली आहे तर उद्या दुसऱ्याची होणार आहे, तरीही माणसाला इतका मोह का? यासारखे प्रत्येक गोष्ट त्यांनी सत्संगमध्ये चांगल्या प्रकारे लोकांना समजावून दिली. त्यांचं सत्संग खूप छान झालं. ह्या देवकीनंदन स्वामींचा आशीर्वाद माझ्या स्त्रीला लाभला. मला खूप बरं वाटलं त्या दिवसाचं, त्या कार्यक्रमाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. श्रीच्या बाबांच्या पाठीमागे ज्या माताजी आहेत त्याही स्वतःहून बोलल्या की तुमच्या श्रीवरती प्रभूजींचा आशीर्वाद अखंड आहे. खरं तर प्रभूजी कुणाच्याच घरी येत नाहीत, पण श्रीसाठी ते इथपर्यंत आलेत. खरं तर तुमच्या आणि त्यांची ओळखही नव्हती, तरीही त्यांची आणि श्रीची इतकी ओढ आहे. तुमची मुलगी साक्षात लक्ष्मी आहे. खरंच आमची श्री साक्षात लक्ष्मी आहे, कारण ती इतकी स्वामी सेवा करून स्वामींच्याच कृपेनं आमच्या घरी जन्माला आली आहे. साक्षात इवल्या इवल्या पावलांनी माझ्या घरी लक्ष्मी वास करते आहे. एखादी इच्छा बोलावी आणि ती अचानक स्वामींनी आपल्या ओंजळीत टाकावी अशी ती स्त्री आहे. खरं तर स्वामींचा आशीर्वाद म्हणूनच आम्ही तिला जपतो, स्वामींचा आशीर्वाद म्हणूनच तिच्याकडं पाहतो. इतकी छान आणि गोंडस अशी ही स्त्री. स्त्रीचा बड्डे अशा वेगळ्या प्रकारे आम्ही साजरा केला. तुम्हाला हा बड्डे कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की.